नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे बंड करून आमदारांना घेऊन गुवाहाटीला गेले होते. माझ्यासोबत आलेल्या एकाही आमदाराचा पराभव झाला तर मी राजकारण सोडेन असं ते म्हणाले होते. मात्र त्याच सोबत गेलेल्या गुवाहाटीला गेलेल्या पाच आमदारांचा दारुण पराभव झालेला आहे. पहिला आमदार आहेत दादर माहीम मतदारसंघ. या ठिकाणी शिंदे गटाचे आमदार सदा सरवणकर यांचा ठाकरे गटाचे महेश सावंत यांनी मोठा दणदणीत पराभव केलेला आहे. तर दुसरा मतदारसंघ आहे सांगोला विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी शिंदे गटाचे शहाजी बापू पाटील यांचा पराभव झालेला आहे. काय झाडी काय डोंगर काय हाटील या डायलॉगमुळे ते फेमस झाले होते. त्यांचा पराभव शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब देशमुख यांनी त्याचा मोठा पराभव केला आहे. तिसरा मतदारसंघ आहे मुंबईतून यामिनी जाधव यांचा पराभव झालेला आहे. उद्धव ठाकरे गटाचे मनोज जामसुतकर हे भायखळ्यातून विजयी झालेले आहेत. तर चौथा आमदार आहेत बुलढाणा मेहकर मतदारसंघाचे भूतपूर्व आमदार संजय रायमुलकर यांचा पराभव झालेला आहे. ठाकरे गटाचे सिद्धार्थ खरात यांनी त्यांचा पराभव केला आहे. पाचवा आमदार आहेत उमरगा मतदारसंघातून शिंदे गटाचे ज्ञानराज चौगुले यांचा पराभव झालेला आहे. ठाकरे गटाचे प्रवीण स्वामी यांनी ज्ञानराज चौगुले यांचा पराभव केला आहे. हे सर्व आमदार शिंदेसोबत गुवाहाटीला गेले होते, त्यांचा दारुण पराभव झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवड असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.